पेशवाईतील कलिपुरुष, मराठी राज्याला त्रासणारा काळ राहू, हलक्या कानाचा, कटकारस्थानी, अक्कलशून्य राजकारणी इत्यादी विशेषणांनी अनेक इतिहासकारांनी, लेखकांनी तसेच वाचकांनी देखील रघुनाथराव पेशवे उर्फ राघोबादादा यांचा गौरव केला. तरी परंतु रणझुंजार बाजीराव पेशवे यांचे पुत्र व नानासाहेब पेशवे यांचे बंधू राघोबादादा यांच्या पराक्रमाचे काही किस्से पेशवाईच्या इतिहासात आपल्याला पाहावयास मिळतात. त्यांच्या पेशवाईच्या कारकिर्दीत त्यांच्या वाट्याला आलेला एक मानाचा तुरा आणि त्यांच्या संपूर्ण चरित्रात त्यांच्या एका मोहिमेने त्यांना मराठी इतिहासात पराक्रमाची मोहर लागली, ती म्हणजे त्या माणसाने आपल्या शौर्याची एक बाजू दाखवत पार पाडलेली अटक मोहीम आणि त्यावर फडकवलेला भगवा. त्यांच्या या पराक्रमाबद्दल, शौर्याबद्दल इतिहासात त्यांना राघोबरारी म्हणून एक उपमा दिली गेली. काय आहे ही राघोबरारी आणि कसे पोचले राघोबादादा अटकपर्यंत? काय आहे या अटकचा इतिहास? पाहूयात थोडीशी माहिती. खैबर खिंडीचा शेवट होतो पेशावर या छोट्याशा गावात. तिथून खाली उतरून आले की हिंदुकुश पर्वत आणि त्याच्या पायथ्याशी वसलेले अटक खुर्द. असे म्हणतात, ग्रीसचा राजा व जगज्जेता अलेक्झांडर उर्फ सिकंदर सुद्धा याच अटकजवळून सिंधू नदी ओलांडून भारतात आला होता. पूर्वी असा समज होता की भारताची सीमा ही सिंधू नदीपर्यंतच आहे. ही सीमा ओलांडण्यास हिंदू धर्मात परवानगी नव्हती. म्हणूनच आपल्या देशातून कुणी बाहेरच्या देशात हल्ले करण्यासाठी जात नव्हते. त्यावेळी भारताच्या सीमेवरचे शेवटचे गाव म्हणजे अटक होय. अकबर बादशाने हे नाव दिल्याचे सांगितले जाते. अटक म्हणजे अडथळा. अकबरानेच अटक खुर्दमध्ये सिंधू नदीच्या तीरावर हा किल्ला बांधला. हा किल्ला अफगाणिस्तान मार्गे भारतात येणाऱ्या परकीय आक्रमणांवर आळा घालण्यासाठी उभा करण्यात आला होता. तेव्हा पंजाबच्या सुभेदारांकडे याची जबाबदारी होती. भारताच्या पश्चिम सीमेवरील सर्वात महत्त्वाचे ठाणे हा अटक किल्ला बनला. अफगाणिस्तानपासून ते बंगालपर्यंत जाणारा ग्रँड ट्रंक रोड अटक मार्गे जात होता. पंजाबची सुरुवातही अटकपासूनच होत होती. 18व्या शतकापर्यंत मुघलांचे वर्चस्व अटकेत राहिले. मात्र दुर्राणी घराण्याचा अहमदशाह अब्दाली जेव्हा अफगाणचा सुलतान बनला, तेव्हा त्याने पंजाबच्या सुभेदाराचे वर्चस्व मोडीत काढले आणि भारतात मुघलांची सत्ता खिळखिळी केली. आपले पठाणी सैन्य घेऊन अटक मार्गे तो भारतात येऊ लागला. तेव्हा त्याला हिंदुस्थान लुटायची चांगलीच चटक लागली. हिंदुस्थानात लूट करायची आणि परत जायचं याची सवय त्याला लागली. त्याचं भारतात सारखं येणं मात्र मुघलांना त्रासदायक ठरू लागलं. तेव्हा त्यांनी अहमदिया करारानुसार मराठ्यांकडे मदतीची याचना केली. त्यावेळी अब्दालीला टक्कर देणारं सैन्य फक्त मराठ्यांकडेच होतं. त्यावेळी नानासाहेब पेशव्यांच्या आदेशाने एक अनुभवी सेनापती म्हणून त्यांचा सक्का धाकटा भाऊ राघोबादादा उर्फ रघुनाथराव पेशवे यांच्यासोबत प्रचंड सेना देऊन उत्तर मोहिमेवर त्यांनी त्यांना पाठवले.
सोबतीला होळकर व शिंदे हे पराक्रमी सरदारही होते. तेव्हा रघुनाथरावांनी आपल्या वेगवान घोडदळासह गंगेच्या खोऱ्यात अक्षरशः धुमाकूळ घातला. या विरोधात असलेल्या सर्व राजांचा खात्मा करत व अब्दालीने जिंकलेला सर्व मुलूक मराठा साम्राज्याला जोडला. पंजाबच्या दिशेने त्यांनी आगेकूच केली. त्यांच्या या वेगवान विजयाला राघोबरारी असं म्हटलं गेलं. आपल्या अंतर्गत बंडाळी मिटवण्यासाठी तेव्हा अब्दाली अफगाणला परत गेला. मात्र जाताना त्याने पंजाबची सुभेदारी आपला मुलगा तैमूर दुर्रानीला सोपवली. तेव्हा त्याचा मुलगा तैमूर हा पेशावरमध्ये बसून राज्यकारभार पाहत होता. या गोष्टीचा विशेष राग मुघल सरदारांना येत होता. तेव्हा अब्दालीच्या पोराला धडा शिकवण्यासाठी मराठे पंजाबमध्ये उतरले. तेव्हा शीख व मुघल सरदारांनी त्यांना साथ दिली. एकत्र येऊन ते अफगाण सैन्याला सामोरे गेले. 22 एप्रिल 1758 रोजी अफगाणांच्या सैन्याचा प्रचंड मोठा पराभव करून मराठ्यांनी अटकचा किल्ला ताब्यात घेतला. रघुनाथराव पेशवे तेवढ्यावर थांबले नाहीत. त्यापूर्वी धर्मपंडितांच्या नियमामुळे कधीही कोणी हिंदुस्थानी अटकच्या पुढे जाण्याचा विचारही करत नव्हते. तेव्हा नानासाहेब पेशव्यांनी आपल्या भावाला रघुनाथरावांना आदेश दिला की मेहनतीने अब्दालीचे पारिपत्य करावे. तेव्हा राघोबादादांनी आपले सैन्य पेशावरला पाठवले. तुकोजी होळकर आणि साबाजी शिंदे या दोघांच्या नेतृत्वाखाली मराठा पेशावरवर चालून गेले आणि तैमूरशाह अब्दालीच्या मुलाला तिथून पळून लावले. तेव्हा राघोबादादांनी मराठा साम्राज्याचा ध्वज अटकपार नेला. मराठ्यांच्या अतुल्य पराक्रमाला उपमा म्हणून अटकेपार झेंडे लावले ही म्हण मराठी भाषेत जन्माला आली. परंतु असे म्हणतात, इथेच रघुनाथरावांचा एक अवगुणही समोर आला. अटक किल्ला जिंकला, पण त्यांना अटकेच राहण्यास काही रस नव्हता. तेव्हा पेशावरच्या पुढे अफगाणिस्तानातही त्यांना जायचे नव्हते. त्यांना पुण्याचं राजकारण माघारी बोलवत होतं. या जिंकलेल्या प्रदेशाची व्यवस्था नीट न लावताच राघोबा दादा उतावीळपणे आपले कौतुक करून घ्यायला पुण्यात परतले आणि इतर मराठा सरदारही आपल्या मुलखापासून हजारो अंतरावर इतक्या दूर मैलावर राहण्यास खुश नव्हते. त्यामुळे अटकवर पंजाब प्रांताचा सुभेदार नेमून मल्हारराव होळकर व दत्ताजी शिंदे परत दक्षिणेत परतले. दत्ताजी शिंदे सुद्धा जास्त काळ तिथे राहिले नाहीत. त्यांनी साबाजी शिंदे यांच्याकडे पेशावर किल्ल्याची जबाबदारी दिली. तेव्हा भगवा अटकेच्या किल्ल्यावर फक्त 18 महिने टिकला. पुढे जखमी झालेल्या अब्दाली पेटून उठला. तो सर्व ताकदीनिशी परत भारतात आला. तेव्हा अटकेच्या पलीकडेच अब्दालीला रोखण्यास मराठा सरदारांची ताकद कमी पडली आणि पुढे पानिपत घडले. त्यानंतर पुढे शिखांनी अटकवर वर्चस्व निर्माण केले. त्यानंतर इंग्रजांचा काळ आला होता. तेव्हा इंग्रजांनी त्यांना हरवून अख्ख्या वायव्य प्रांत आपल्या ताब्यात घेतला. पुढे सिंधू नदीवर पूल बांधल्या तेव्हा अटकचं नाव कमलेपूर असे केले गेले.
भारताच्या स्वातंत्र्यानंतर फाळणीत या सर्व भाग पाकिस्तानात गेला, तेव्हा पुन्हा याचे नाव अटक खुर्द केले. तो किल्ला आता पाकिस्तान आर्मीच्या ताब्यात आहे. पाकिस्तानचे राजकीय व महत्त्वाचे लोक या किल्ल्यात कैदी म्हणून ठेवले गेले होते. अटकपर्यंत मराठ्यांनी भगवा झेंडा फडकवला ही मराठ्यांच्या इतिहासातील असामान्य अशी घटना आहे. मराठ्यांनी एकेकाळी अटकवर वर्चस्व गाजवलेल्या या अटकेच्या किल्ल्याचे वर्चस्व जर कदाचित टिकून राहिले असते, राघोबादादांनी आपले शौर्य दाखवून हा किल्ला जिंकला होता. हे शौर्य असेच टिकून राहिले असते तर त्या अटकेच्या किल्ल्याने मराठ्यांचा इतिहास वेगळ्या पद्धतीने मांडला असता
व राघोबादादांची राघोभरारी मोठ्या गर्वाने ऐकायला मिळाली असती. हे सगळं असले तरी अटक म्हटले की राघोबादादा हे नाते कोणताही मराठी माणूस विसरू शकत नाही.